रायगड जिल्हा परिषद आणि रोहा पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या रणधुमाळीत काल महायुतीच्या उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. नागोठणे जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी व शेतकरी कामगार पक्ष युतीचे अधिकृत उमेदवार किशोरभाई जैन आणि सुकेळी पंचायत समिती गणातील उमेदवार योगिता विलास शिद यांच्या प्रचारार्थ आयोजित गावभेट प्रचार दौरा शनिवारी उत्साहात पार पडला. सुकेळी आणि ऐनघर ग्रामपंचायत क्षेत्रापासून या दौऱ्याला सुरुवात झाली. त्यानंतर वेताळवाडी, गणपतीवाडी, मांडवशेत, खैरवाडी, वाघवाडी आणि कानसई या गावांमध्ये उमेदवारांनी प्रत्यक्ष मतदारांच्या भेटी घेतल्या. ठिकठिकाणी उमेदवारांचे औक्षण करून आणि फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत करण्यात आले. या दौऱ्यादरम्यान मतदारांशी संवाद साधताना किशोर जैन यांनी विकास कामे आणि भविष्यातील नियोजनावर भर दिला. निर्धार विकासाचा, संकल्प विजयाचा हा नारा देत घड्याळ व कमळ या चिन्हासमोरील बटण दाबून भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या दौऱ्यात महायुतीचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गावागावातून मिळालेला प्रतिसाद पाहता महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे.
नाही, तेवढ्या पुरतं काहीतरी दाखवतात आणि आम्ही समाजासाठी काम करतो, याच्या पुढे काही नाही. आणि म्हणून तंत्र शिक्षणचं गेल्या पाच वर्षाच्या अगोदर मी कुठल्याही राजकारणात थांबलो नाही. पाच वर्ष मी भूमिकेत होतो या मागच्या पाच वर्षाच्या अगोदर, आणि माझं सततचं लक्ष फक्त शिक्षण संस्था, शिक्षण संस्था आणि ती पण तंत्र शिक्षण उभं करायचं, त्याच्या मागे होतो मी. मी उभं केलं सगळं. दरवर्षी तीनशे इंजिनियर्स माझ्याकडनं निघतायत. या भागातली सतरा आदिवासी वाडे आहेत, या भागातली आपली खाली गावं आहेत. असं एक पण गाव आणि वाडी नसेल का तिथला माझ्या या एज्युकेशन संस्थेमधून एकतरी मुलगा किंवा मुलगी शिकून गेली नसेल. प्रत्येक ठिकाणची मुलं मुली शिकून गेलेली आहेत किंवा कोणतरी माझ्याकडे जॉबला तरी आहेत, नोकरीला तरी आहेत. हा विजन आहे माझा.
नमस्कार. ऐनघर पंचायतीमधील माजी सरपंच आणि या पंचक्रोशीमधले धुरंधर नेते माननीय महादेव मोहिते साहेब इथे आहेत. आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत.
साहेब, एकंदरीत अ, आयनघर पंचायतमध्ये कशा पद्धतीचं राजकारण आहे, आपलं काय मत आहे?
ऐनघर ग्रामपंचायतीमध्ये राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष यांची भरपूर म- मतदान आहे आणि विरोधकांनी काही जरी दावा करीत असतील तरी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार किशोरभाई जैन आणि भा- अ- अ- भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीचे ते उमेदवार किशोरभाई जैन आणि योगिता शीत ह्या बहुमतानेच निवडून येणार.
एकंदरीत कशा पद्धतीने पारडं जड आहे असं आपल्याला वाटतंय?
नाही, पारडं जड अस कशा पद्धतीने असणं म्हणण्यापेक्षा सैनिक किती हुशार असेल तरी सेनापती आपलं डावपेच करून निवडणूक लढवणार आहे आणि त्याच्यामुळं आमच्याकडे सेनापतीचे पद भूषवणारी फार मोठी माणसं आहेत आणि त्या माणसामुळे ताकद आहे आणि त्या ताकदीमुळे आम्ही निवडणूक शंभर टक्के जिंकणार.
नमस्कार, आपण आज आयनघर पंचायतीमध्ये सुकेळी गावामध्ये आलो आहोत. तिथे किशोरभाई जैन यांची अ, सभा होणार आहे आणि या सभेला मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित आहेत. आपण काही महिलांना प्रश्न विचारणार आहोत. अ, आपलं नाव सांगा.
माझं नाव वैष्णवी मोरे, अ, सुकेळीचे रहिवासी आहे मी.
कशा पद्धतीने आपण किशोरभाई जैन यांना या इथून ताकद देणार आहोत?
अ, नक्कीच आतापर्यंतचे जे जे किशोरभाई अ, जैनने जे कार्य केलेले आहेत किंवा त्यांची कारकीर्द आहे जे आम्ही बघत आलोय, लहान जन्मच इथला आहे, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल खूप सारं माहिती आहे. त्याच्यामुळे नक्की शंभर टक्के सर्व महिलांचा, अखंड गावाचा त्यांच्या पाठी भरघोस मताने पाठिंबा नक्की असेल.
आपण पाहतो की विरोधक असे म्हणतात की अ, जे आय- आयनघर प- ग्रामपंचायत जे आहे किंवा जे गा- आयनघर पंचक्रोशीमधले सर्व जे गाव आहेत ते विरोधकांच्या पाठीमागे आहेत, किशोरभाई जैनना इथून मतं मिळणार नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
बघा, ज्याच्याकडे एक मतही असेल तोही म्हणेल मी जिंकणार. मतदानाचा रिझल्ट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत कोणी म्हणत नाही मी हरणार आहे म्हणून. प्रत्येकाला वाटतं मी जिंकायला पाहिजे आणि हे सगळ्यांच्या मनामध्ये ध्येय असलं पाहिजे. जो जिंकून येईल तोच खरा वाघ म्हणून आपण घोषित करू शकतो ना.
किशोरभाई या मतदारसंघातून खूप मोठ्या प्रमाणात ओके.
नक्की शंभर टक्के जिंकणारच ना. भुलताना तसे कोणीही भुलतात ना.
अ, आपल्या समोर ब- ब- भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता आहेत अ, सुटे मॅडम, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने आपण अ, नागोठण्यामध्ये सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात अ, काम करत आहात भारतीय जनता पार्टीच्यासाठी आणि आता तर हे मूळ तुमचं गाव आहे, त्या गावामध्ये तुम्ही सर्व महिलांचा महिलांची तयारी करण्यासाठी आलात, काय सांगाल या संदर्भात?
नाही, नक्कीच, कारण महायुतीच्या सरकारमध्ये आत्ता जिल्हा परिषदचे उमेदवार आपले किशोरभाई जैन आहेत आणि पंचायत समितीच्या योगिता शीत, त्यांना बहुमताने येते तर बहुमत तर मिळालंच, पण सगळ्या लोकांचा पाठिंबा आहे, महिलांचा पाठिंबा आहे आणि सर आता युतीच्या सरकारने अनेक प्रकारची योजना आणलेल्या आहेत, त्या योजनांचा फायदा आणि ल- महिला सगळ्याच घेत आहेत आणि आता लाडकी बहीण योजना आहे, त्या महिलेचा फायदा जास्तीत जास्त महिलांना होतोय आणि त्यातून महिला सावरत आहे, संसाराला हातभार लागतोय त्या महिलांना. त्या बाबतीत मी बहुमतानेच विजयी होणार. किशोरभाई जैन आणि आमचे उमेदवार अं, शीत. किशोरभाई जैनचा किशोरभाई जैनचा.
विजय असो, विजय असो.
आपलं नाव सांगा.
जितेंद्र चंद्रकांत धामनसे, राहणार सुकेली, पोस्ट आयनगर, तालुका रोहा.
आपण पाहतोय आता जिल्हा परिषदेच्या रणधुमाळी अ, मोठ्या प्रमाणात चालू आहे. तर एकंदरीत पंचक्रोशीचा जर विचार केला तर पंचक्रोशीमध्ये विरोधकांना विरोधकांना असं सांगितलं जातं की संपूर्ण ताकद पंचक्रोशीमध्ये आमची आहे. यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही या ऐनघर ग्रामपंचायतमध्ये गेले पंधरा वर्षे आम्ही कार्यरत आहोत. या पंधरा वर्षामध्ये गेले चौदा वर्षे मी उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख या पदावर या ऐनघर ग्रामपंचायतचा पदभार स्वीकारलेला होता. आता काही कारणास्तव आमचे नेते किशोरभाई जैन हे राष्ट्रवादी पक्षामध्ये गेल्यामुळे, आम्ही त्यांचे समर्थक असल्यामुळे आम्ही सुद्धा राष्ट्रवादी पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. आणि येत्या या चालू असणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जिथे किशोरभाई लहान मुलगा जरी या विभागामध्ये असला तरी किशोरभाईंना नावानुसार, व्यक्तीनुसार ओळखतात. आपला जो आता समोरचा विरोधकाचा जो उमेदवार आहे, त्या उमेदवाराला आज कुठेही आदिवासी वाड्यामध्ये गेला किंवा गावात गेला तर उमेदवार कोण असा लोकांना प्रश्न पडतो. ते कितीही वल्गना केल्या की आम्ही या ऐनघर ग्रामपंचायतमध्ये लीड घेऊ, तरी मी तुम्हाला सांगू इच्छितो की किशोरभाई हे असे व्यक्तिमत्व आहेत, या ऐनघर पंचकृषीमध्ये असतील, या नागोठणे विभागामध्ये असतील, कुठे वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम असो, अन्यथा मुलांचे क्रिकेट सामने असो, कबड्डी सामने असो, एक दैवत म्हणून आपल्या या ऐनघर विभागामध्ये, या नागोठणे परिसरामध्ये त्यांची ओळख आहे. आणि या ऐनघर पंचकृषीमध्ये जी विरोधकांची जी वल्गन चालू आहे ती येणाऱ्या नऊ तारखेच्या रिझल्टमध्ये त्यांना आम्ही या ऐनघर विभागामधून त्यांच्यावर मात केल्याशिवाय सोडणार नाही, एवढं तुम्हाला सांगू इच्छितो.
Janoday करिता नितीन गायकवाड, नागोठणे.